नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी बघणार आहोत, तीही वेगळ्या पद्धतीने. शेवगा बऱ्याच जणांना आवडत नाहीत, पण तो खाण्यासाठी पौष्टिक असतो. त्यात खूप सारे गुणधर्म असतात, ते आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. त्यामुळे शेवग्याची भाजी ही खाल्ली पाहिजे. तर बऱ्याच जणांना आवडत नाही, जर अशा पद्धतीने केली तर सगळी घरातील मंडळी आवडीने खातील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या कट करून घेतलेल्या आहेत. 2 ते 2.5 इंचावर कट केलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत व्यवस्थित. वरचं साल काढून घ्यायचं आणि त्यानंतर धुवून असं कापडाने पुसून घ्यायचं. कापडावरती मी पसरवून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने पुसून घ्यायचं त्यातील पाणी आणि थोडंसं 1-2 मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. अशा पद्धतीने 1-2-3 मिनटं भाजायचं आहे. त्यानंतर याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आणि ज्या आपण शेंगा स्वच्छ धुवून पुसून घेतल्या होत्या त्या याच्यामध्ये टाकायच्या आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला याच्यावरती परतून घ्यायचं आहे. याच्यावरची साल पूर्ण काढायची नाही तर मग भाजी कडवट होते, त्यामुळे वरचं साल व्यवस्थित सोलून असं ब्राऊन रंग येईपर्यंत, थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे शेंगा. खूप अप्रतिम होते भाजी ही, नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने 1-2-3 मिनटं आपल्याला भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे, ब्राऊन रंग आलेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते शेंगा. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. त्याचबरोबर आता इथे मी एक बटाटा बारीक कट करून घेतलेला आहे, पाण्यामध्ये ठेवायचा आहे, तर बारीक कट केलेला आहे. बटाटे घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर ही तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे ब्राऊन रंग येईपर्यंत. मी शेंगा काढून घेतल्या होत्या, थोडंसं तेल राहिलं होतं, तर त्यामध्येच मी हा बटाटा भाजून घेते. एक ब्राऊन रंग येईपर्यंत याला सतत हलवत राहायचं आहे. सॉफ्ट झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर याच प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे.
तर आता ज्या शेंगा शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते त्याची वरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. थंड होईपर्यंत मी ठेवलं होतं. तर याची साल काढून घ्यायची आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर त्या मी काढून घेतले. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे मी, एक टोमॅटो, एक छोटा टोमॅटो घेतला आहे, तोही रफ चॉप करून घेतलेला आहे, मोठा कट करून घेतला आहे. एक हिरवी मिरची छोटी, त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आलं मी वरची साल काढून बारीक कट करून घेतलेलं आहे आल्याचे काप. तर शक्यतो काप करून घ्या म्हणजे व्यवस्थित बारीक होतं. त्यानंतर 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, कोथिंबीर थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. हे आता आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालायचं आणि बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी. तर पूर्णपणे मी एकदम बारीक करून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता कढईमध्ये 1-2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची अर्धा चमचा, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. हे चांगलं तडतडल्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. गॅस यावेळी मंद ठेवायचा आणि हे पूर्ण वाटण आपण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. यामुळे मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तर हे मसाला तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि एक छोटा चमचा मी बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे. यामुळे भाजीला कलर मस्त येतो. त्यानंतर घरातील जे तिखट असतं, लाल तिखट आहे घरातील, ते पण मी 1 चमचा टाकला आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं, याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर बटाटा आणि शेंगा यामध्ये टाकून घ्यायच्या.
खूपच मस्त होते ही भाजी, नक्की ट्राय करा. तर हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी गॅस मिडियमच ठेवलेला आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग मसाला आपला करपू शकतो. त्यामुळे आपल्याला गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं कूट बनवलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये शेंगदाण्याचं कूट फार इम्पॉर्टंट आहे, म्हणजे या भाजीला यामुळेच एक चांगली टेस्ट येते. तर हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं आणि यामध्ये ओतलं. तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर थोडं जास्त पाणी टाका किंवा नंतरही आपण पाणी, गरम पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो जसं आपल्याला हवं तसं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची. तर भाजी शिजलेली आहे 5 ते 7 मिनिटानंतर बघू शकता मस्त अशी भाजी शिजली आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा रस्सा भाजी हवी असेल तर यामध्ये पाणी ॲड करा, गरम पाणी ओतायचं आहे आपल्याला. आणि सुकी भाजी हवी असेल तर असं तुम्ही करू शकता. तर अप्रतिम होते ही भाजी, अगदी हेल्दी आहे, नक्की ट्राय करा आणि घरातील सगळे आवडीने खातील. यामध्ये आपण बटाटा पण घातला आहे, त्यामुळे लहान मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खातात. तर नक्की ट्राय करा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.